खाबून
चुलीवर काय केलं रात्री? काय आणलं होतं?
इथं इथनं तो काय खाल्लं इथं या चुलीवर?
काय नेलतं रात्री अंधारात? काय नेलतं तर? हा
मस्त
मटण होतं का काय होतं?
बिर्याणी.
अयो मटण अन बिर्याणी लय लांब लांब चांगलं येतं याला सगळं बोलायला लागले की वा आता.
तो राती मांस खाल्लं नाही तर?
मस्त खाल्लेलं होतं इकडं तर माणसं थांब दाखवते.
हा आता तिथं दगड आहे ती निसती काटा आहे तर आता मासा. कार मित्रांनो बघा लेकरू कसं करतय या. तायन्या का करते तू?
औ ती मोठी कांदी
मिठी मारती वय. आता घरनं आपण काय पिऊन आलो ग?
फुटी फुटी फुटी.
काय पिऊन आलो? फुरटी. काय पिऊन आलो?
पप्पांना लगेच आणले मी.
पप्पानं लगेच आणली वय.
आलू खाल्लं मी.
लाडू खाल्ला वय?
हा आलू
लाडू वय. अजून काय काय आणलं ग बाया पप्पानं? होय काय आणलं अजून?
आलू.
वाळूक वय.
हा
अगो बाया वाळूक आणलं वय. येत माझ्या.
ती मित्रांनो काय मित्रांनो बिचारा
अगो बाया आज लाडाला आले बघा चितर माझ.
हे
कसं आहे तर ह्याची केस केस हिची कमी केली ती या उगाचच वाटायला कमी केली बघा की.
मोठं
पोरांसंग हिची पण केस कमी केली ती. खावा केस वाढते ती लेकराची कुणाष्ट आहे.
दोन तीन जण
आ ताय तुला मी आवडती, मोठी मम्मी आवडती का बारकी मम्मी आवडती?
तुझी मम्मी आली ती.
माझी मम्मी आवडते?
तुझी
मी आवडत नाही का तुला?
आवडती
अगं माझं पिलू, अगं माझं चितार, अगं माझं गुलाबाचं फुल कसं आहे पिलू माझं. तुला माझी माहिती का पप्पाची येते? आ
तुझी येते.
अगं माझं चितार <laughs> माझी येते. तू माझी आहे का पप्पाची आहे?
हा
माझी आहे का पप्पाची आहे?
तुझे
बर आणि खायला आणल्यावर परत म्हणायचं काय पप्पाचे?
हम्म खूप आणू आपण.
कुळपे बरोबर पप्पाला सांगू मग आणायला का आपण दोघी जायचं?
हम्म आपण दोघं
हा मावसाला जायचं का?
मामाला नेणार नाही.
माम्याला तर न्यायचंच नाही, पहिल्यांदा माम्याला न्यायचं नाही. आ पप्पाला न्यायचं, मोठ्या दादाला न्यायचं, बारक्या दादाला न्यायचं.
मला माग बसत तू म्हणत.
हा बर.
तू माझी मुलगी माझी मुलगी म्हणते तुझ्या.
आ मग तू माझ्या मांडीवरच आहे की ग बाय? वर बघ खाली बघून तसं वर बघ की डोक्यात काय घाण पडली. तू माझ्या मांडीवर नाही तर काय आहे मग ग बाय? घाण आहे ती हातात घेऊन येत असलं चगाळ. ए पिल्या इकडे बघ की माझ्याकडं.
काय काय
तर बघा हिला घेऊन शिना आली रानात खाली. खाते ती शेरड.
मोठ्या ताईची ही सोडली या इकडे. हो का, मोठ्या ताईची पोरगी हाय सोडली. <laughs> हो का इकडं काय म्हणती मला लाजती या.
इथं दाखव घे.
ताईला दीदीला वय तर हो का दीदी हाय इथं, दीदीला दाखव की म्हणती माझी बाय माय माझं पिल्लू लय शान आहे माझं पिल्लू, कशी माया करते बघा.
हा का तू गेला म्हणून
आपला नाही ट्रॅक्टर, ती लोकाचा ट्रॅक्टर आहे, नांगरायला आलेला हाय. आ
कुणाच आहे?
ती आपल्या दिनू मामाचा गणू मामाचा हाय.
गुणू मामाचा गुणून हाय.
हा मग
दादा म्हणतो
बर दादाचा हाय बाया, दादाचा हाय.
दादाला काय म्हणतो म्हणतोय
हा दादाचा हाय. हा मारतोय वय
आपल्याला दोघाला.
होय, कशाला मारतय ग बाया ती? त्याचा ट्रॅक्टर न्यायला आला या, आता नांगरून झालं ती घेऊन चालला त्या त्याचा ट्रॅक्टर. आपल्याला कशाला काय म्हणतोय ती सांग बर. आ होय
ती दादाला खर्च काढलाय ते.
पप्पाला हाक मार आपल्या, पप्पाला हाक मार, पप्पाला हाक मार गे, पप्पाला हाक मार तर.
पप्पा काय ए मामा गपकी काय ओळख काय
माम्या गप आहे म्हणा, येड्यावणी करू नको बाबा म्हणावं. तर बसली बघा आता शिर्डी सोडली ती तासभर म्हणलं हिंडवावा, परत स्वयंपाक, परत धारा धुरा हाय तेच घे, एक एक काम वाढत जातंय, कमी करत जायचं. दिवस मावळ चालाय, तू जाऊ नको
मम्मी ती ध्यानाला चालेल मी तर
नको बाय, शिर्डी खाते तू नको जाऊ, तू नको जाऊ म्हणलं कळतं का? बस खाली भांडव
नाही येते
नको आहे मारती दीदीची शिळी, ऐकत तर वैस नाही नग
ती ती बिते
भीते की मारल की आपल्याला, नग ग बाया.
बिते बिते हा मला
तुला भीती काय? नाही तुला भेत ताय.
बे हो
त्या त्या कशी पळती शिळी बघितलं का,
खतरा बिते ते
कशी खाती शिळी, कुर्रुम कुर्रुम कुर्रुम.
खतरे बिली ते खतरे बिली ही खतरे बिली ती दोन चार माझी हाय दोन चार पाच बाका नेलं बाबा मोठ्या बाबाने नेलं बकल
हा बघ की बोलाय येत नाही आता शिक बोलाय यायला लागलंय तवर एवढं बोलतय. बा बाबानं बोकाट नेलं वय
ती महाग लागतं.
होय.
हा शिकलं
कसं बोबडं बोल ह्याचं किती गोड वाटत, जेवढं बोलत तेवढं ऐकू वाटतंय या.
ती नेलं हसनाला इथून बोकल नेलं बाबानं.
हा बर बर मामा म्हणायचं, आ मामा म्हणायचं, मामा काका हं?
नाही काका ती बाबा हात
मग बाबा असतो.
तुझं
ते तू लय येडी झाली बघ ताई.
हुकी लागलं.
तर पोरगी बघा पडली होती, झोळी बांधली होती आणि त्या झोळीतनं पडली, तिच्या पायाला पण लागलंय. आता बरं झालंय जरा, या इथं लागलं एवढं काही दिसत नाही पण आलंय बरं होत.
काय आपण या चुलीवर काय केलं ग इथं?
साबण
चुलीवर काय केलं रात्री? काय आणलं होतं?
इथं इथनं तो काय खाल्लं इथं या चुलीवर?
काय नेलतं रात्री अंधारात? काय नेलतं तर? हा
मस्त
मटण होतं का काय होतं?
बिर्याणी
अयो मटण अन बिर्याणी लय लांब लांब चांगलं येतं याला, सगळं बोलायला लागलं की वा आता.
तो राती मांस खाल्लं नाही तर
मस्त खाल्लेलं होतं इकडं तर माणसं थांब दाखवते.
हा आता तिथं दगड आहे ती निसती काटा इथं रातचा मासा नाही तिथं.
ताट बी नेलं असतेल, खाऊन झालं
<laughs>
ओ का ओ हे टाकलं केलं
असतेल.
अग रात्री संपलं मटण मास. आ होय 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 हात पडलं होतं.
हात चालू होतं.
तर बघा की किती बोलायला लागलो याला, लय तोंड आलंय बोलायला.
ए
ये
रात्री आम्ही इथं माशाची पार्टी करत होतो, आली कडूस पडताना आणि काय नाही मला दी मला दी, बरं घे म्हणलं खा, याला काय खाय येत नाही बा, चारावं लागते काट काढून मग खाते. एकच पीस घेतला मोठा असा कट केलेला मोठ्या मासा आणि तेवढाच घराला घेऊन गेली. आणि तिथं खाऊन झाल्यावर अजून तिथं तिच्या पप्पाला म्हणायला लागली अजून मला पाहिजे, नेऊन सोडा, पण कडूस पडलो होतं पाक. रात्री जेवायला नऊ साडेनऊ वाजले आणि ही आली होती तेव्हा नुसतं धुंदाक धुंदाक होतं. आम्ही सुरुवात केली ती काय नाही, परत अजून पप्पाला घेऊन आली. येताना तिला काय न्यायला भांडं घेऊन आली, तिच्या तिच्या हातानं परत दोन तीन त्या टाकलं घेऊन गेली.
तिला लय आवडते मास तळलेलं आहे हा तरच खाती, नाहीतर खाते.
तळलेलं असलं की खाती, नाही तर मग असं माशाची भाजी पिजी असल्यावर त्याकडे बघत पण नाही,
लेकरू हालत नाही काय ग म्हणा नाही हो का. ए ताईन्या का करतोय तिथं?
मी
शिळी राखते काय.
अगो बया.